अध्याय दुसरा. देवांच्या तेजापासून देवीचा प्रादुर्भाव आणि महिषासुराच्या सेनेचा वध. विनियोग. ओम. या मध्यम चरित्राचा विष्णू हा ऋषी आहे. महालक्ष्मी ही देवता आहे. उष्णिक हा छंद आहे. शाकंबरी ही शक्ती आहे. दुर्गा हे बीज आहे. वायू हे तत्व आहे आणि यजुर्वेद हे स्वरूप आहे. श्री महालक्ष्मीची कृपा व्हावी म्हणून मध्यम चरित्राचा पाठ करताना याचा विनियोग करावा. ध्यान. ओम. कमळाच्या आसनावर बसलेल्या प्रसन्न वदनाच्या महिषासुरमर्दिनी महालक्ष्मीची मी भक्ती करीतो. तिने आपल्या हातात अक्षमाला, परशु, गदा, बाण, वज्र, पद्म, धनुष्य, कुंडिका, दंड, शक्ती, खड्ग, ढाल, शंख, घंटा, मधुपात्र, शूल, पाश व चक्र धारण केले आहे. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम ह्रीं. मेधा म्हणाले सुरताला, पूर्ववृत्तांत सांगतो तुझला. असुराधिपती महिषासुराला चढला मोठा उन्माद. त्याने विराट सेना घेऊन केले स्वर्गीय आक्रमण. देवराजही गेला धावून, प्रतिकार तो करावया. दैत्य आणि अमरगण झगडले अति उग्र होऊन. तो संग्राम क्रूर भीषण शतवर्षे चालला. दैत्य प्रबळ त्या युद्धात झाली देवसेना पराभूत. महिषासुर तो विजयवंत इंद्रपदी आरूढला. तेव्हा पराभूत देव सगळे ब्रह्मदेवा शरण गेले. त्याला घेऊन या त्यावेळे पातले हरिहर स्थानासी. तेथ दोन्ही देवेश्वरांप्रत केला निवेदन वृत्तांत. कैसा महिषासुर उन्मत्त, कैसा झाला पराभव. पदले भगवंत सूर्य अग्निपवन कुबेरचंद्र यमवरुण आदी सर्वांचे प्रभुत्व हरण केले दैत्य राजाने. आता त्यांच्या अधिकारात त्वचेच अधिष्ठित स्वर्गामधून निष्कासित केले आम्हा सर्वाते. तेणे संकटी अमरगण आज मर्त्य मानवांसमान करीत आहेत भ्रमण भूमीवरती स्ततः. ही दुर्दशा दारुण भोगती ते क्षणोक्षण. देवशत्रूंची कृत्ये भीषण कथन केली तुम्हासी. म्हणून सांप्रत आशा धरून प्रभो आलो आम्ही शरण. तरी आता काढा शोधून महिषवधाचा उपाय तो. ती अगतिक वचने ऐकून झाले हरिहर क्रोधायमान. भृकुटी वक्र झाल्या तत्क्षण.
मुखचर्याशी भयंकर. त्या अवेगे चक्रपाणी ब्रह्मदेवाणी पिनाकपाणी यात्रईच्या मुखामधुनी महान तेज प्रगटले. त्याच समयी इंद्रादी देवगण यांच्याही दिव्य देहातून महान तेजाचे आविर्भवन होऊनी ते एकवटले. तो महातेजस्वी पुंज निश्चित त्याच्या ज्वालांनी व्याप्त दिंगत म्हणून महागिरी ज्वलंत दिसू लागला अमरांते. ती तेजोराजी एकत्रित नारीमध्ये झाली परिणत. तिच्या प्रभाते समस्त त्रैलोक्याते व्यापले. शिवतेजाने बनले वदन, यमतेजाने कुंतल छान आणि विष्णू तेजापासून बाहू बनले तियेचे. चंद्रतेजे स्तनयुगुल, इंद्रतेजे कटिका कोमल, वरुण तेजे बनले केवळ जंगास उरुद्वय. भूमितेजे नितंब प्रकटन, ब्रह्मतेजे उभयचरण पादांगुली, रवितेजापासून वसुतेजे करांगुली, कुबेर तेजे बनली नासिका, प्रजापती तेजे दंतपंक्तिका, तीन नेत्राची मालिका पावक तेजे प्रगटली. उभय संध्याच्या तेजापासून भुवयांचे आविर्भवन, वायुतेजे बनले जाण कर्णयुगुल तियेचे. अन्य देवांच्या तेजापासून इतरांगे निर्माण होऊन ती कल्याण स्वरूपा पावन झाली उत्पन्न त्या समयी. तदी साक्षात तेजोराशी त्या दैदिप्यमान शिवेसी पाहुनी महिष संत्रस्त देवासी अत्यानंद जाहला. त्या सर्वांनी आपापली दिव्यायुधे तिजला दिदली. पिनाकी ईश्वरे त्या काळी निजलीला दाखविली. त्याने आपुल्या शूलातून अन्य प्रखर शूल काढून तिज लागी केला अर्पण गर्भ गौरविले यापरी. श्रीहरीने निजचक्रातून दुसरे चक्र अर्पण करून ते तियेच्या हाती देऊन सन्मानिले सद्भावे. वरुणाने दिधला शंख, अग्निदेवे शक्ती भयानक, दोन शरयुक्त भाते एक धनुष्य दिदले वायुने. देवेंद्राने वज्रातून अन्य वज्र दिदले काढून एक घंटा ऐरावतावर काढून या दिदली. यमाने आपल्या कालदंडातून एकदंड दिदला काढून वरुणपाशे केला पुणे. प्रजापतीने अक्षमाला, ब्रह्मानंदे कमंडलू दिदला, कालाने अर्पिले खडगाला. एक निर्मल ढाल त्या वेळा दिदली तीही तिज लागी. भास्करे तियेच्या रोमकुपात भरले स्वतेज ओतप्रोत. क्षीरसागरे तिजप्रत दिदले बहुल उपहार. दिव्य चुडामणी कुंडले सुंदर कांकणासहित उज्ज्वल हार. सर्व बाहूंसाठी केयूर सुंदर नुपुर चरणासी. गळ्यासाठी अनुपम कंठी रत्नमुद्रिका बोटांसाठी धवल अर्ध चंद्राकृती दिदली मस्तक शोभाया.
या सवे परिधान म्हणून जी राहतील नित्यनूतन ऐसी महावस्त्रे दोन अर्पियली विनयाने. विश्वकर्मे निर्मळ परशु दिदला अनेक शस्त्रे अर्पिली तिजला. संगरी धारण करायला दिदले अभेद्य कवचाते. उरी मस्तकी शोभायला अर्पिल्या अम्लान पंकजमाला. सागरे हाती धरायला दिदले मनोहर पद्माते. हिमाचले वाहन म्हणून दिदला सिंह बलवान. विविध रत्ने मूल्यवान अद्यादरे अर्पिली. कुबेरे सदैव मध्ययुक्त असे पानपात्र दिले तिज प्रत. शेषे महामणी विभूषित नागहार तो दिदला. अन्य देवांनीही त्यावेळा तिचा थोर सन्मान केला. अर्पिली विविध आयुधे तिजला दिदली दिव्य आभूषणे. त्या गौरवे देवी संतुष्ट करू लागली हास्य विकट. तिच्या घोर गर्जने समस्त नभोमंडळ दुमदुमले. त्या ध्वनीचा अवकाशात प्रचंड प्रतिध्वनी उमटत. तेणे सौदा भुवनात मोठी खळबळ माजली. समुद्र क्षुब्ध जाहले, सर्व पर्वत दगमगले. वसुंधराही त्यावेळे कंपायमान जाहली. तै समस्त अमरगण अतिहर्षित होऊन सिंहवाहिनी ते पाहून करू लागले जयकार. आत्मरूपाच्या प्रत्यक्ष मूर्ती प्रशांत मानस मुनिश्रेष्ठी तेही भक्ती विनम्र चित्ती स्तवन करू लागले. त्रैलोक्याते क्षुब्ध पाहून धास्तावले दैत्य महान. सेना शस्त्रसज्ज करून युद्धास सिद्ध जाहले. महिषासुरही आश्चर्य करीत संतप्त वचन उच्चारित. अरे काय चाललेथ, कसला भीषण निनाद हा. मग वस्तुस्थिती जाणण्यात महासेने सहित दैत्यपती जेथुनिया गर्जत उठती त्या स्थानासी चालला. पुढे जाताच त्यावेळे जिने स्वतेजे त्रैलोक्य व्यापले त्या महादेवी ते पाहिले करी आश्चर्य मानसी. तदी जियेच्या चरणभारे भूमी दडपली जात सत्वरे. मुकुट तेजे गगनसारे प्रकाशमान जाहले. जी हाती धनुष्य धरून करुनी टणात्कार भीषण करिता हे विलक्षण प्रक्षुब्ध सप्त पाताळा. जी आपुल्या सहस्रभुजांनी उभी सर्व दिशा व्यापुनी त्या भगवती ते पाहुनी क्रोध चढला दैत्यांते. मग देवद्वेष्टे असुरगण विनाविलंब गेले धावून तिच्या समवेत समोरून युद्ध करू लागले. नाना सहस्त्र पहारे त्यावेळे दिशा अंतरिक्ष दगदगले. चिक्षुरे महा आक्रमण केले, दिले आव्हान तिजलागी. मग बलाढ्य तो सेनानी सर्व सामर्थ्य एकवटुनी भगवती ते भिडुनी युद्ध करू लागला. त्या ते साह्य व्हावे म्हणून चामर दैत्य बलवान चतुरंग असुर सेना घेऊनी तियेवरती धावला.
उदग्र नामक दैत्य महान 60 सहस्र रथिते घेऊन श्रीदेवीच्या सन्मुख जाऊन युद्ध करू लागला. महाहनु कोटी असुरांसमवेत असिलोमा 60 लक्ष संख्येत वीर घेऊनी समरभूमीत महावेगे लोटला. बाष्फल दैत्य 60 सहस्र घेऊन या दैत्यभार परिवारित तो अश्वगज सागर कोटी रथांसह पातला. बिडाल दैत्य तावेळा 5 कोटी रथमेळा सज्ज करुणी रणी पातला. आक्रमिले देवी ते तधी रथ वेष्टित परिवारित रणी निमग्न असता तेथ अन्य महादैत्य रथगजायुक्त लढत होते तियेशी तोच रथ प्रार्ध संख्येत गजदुरग पदाती समेत स्वये महिषासुर युद्ध प्रवृत्त समरांगणी ठाकला. तैत्याचे आगमन होताच पेटले दैत्यगण अतित्वेषे उग्र होऊन प्रहार करू लागले. तोमर भिंदी पालशक्ती मुसळपट्टीश परशुहाती खडगे उगारुनी तीव्रगती पुढे पुढे धावले आणि तियेचे घेण्या प्राण करू लागले पूर्ण प्रयत्न. कोणी खडगे कोणी शक्ती भीषण कोणी टाकिले पाशाते. तधी चंडिका देवी भवानी निजशस्त्रांचा मारा करुनी शत्रू आयुधे क्षणोक्षणी भग्न करू लागली. त्या युद्ध प्रसंगी तिच्या मुखावर होती सौम्यता खरोखर, नव्हते अन्य भाव प्रखर कष्टाचे वा क्षीणाचे. तो तियेचा प्रताप पाहुनी तुष्ट झाले अमरगण, करू लागले तिचे स्तवन ऋषी मुनी तपोनिधी. समरांगणी ती युद्धरागिणी शस्त्रास्त्रांचा मारा करुनी असुरा ते विविधे पाहुनी सिंहराजही चेतला. तो आपला आयाळ हलवित वनी वणवा जावा पसरत तेवी संचरुनी शत्रुसेनेत मारू लागला दैत्याते. युद्धप्रसंगी त्यावेळे अंबिकेने जे निश्वास टाकले त्याचे क्षणात गण बनले शतसहस्र संख्येत. देवी शक्तीने सामर्थ्यवंत बनलेले ते गण समस्त परशुबिंदी पाल खडगा समेत पट्टे घेऊन धाविले. ते असुरा ते भिडून घेऊ लागले त्यांचे प्राण आणि शंख पटह वाजवून नाचू लागले संगरी. त्या युद्धरूपी महोत्सवात अन्यगणही विजय मिळवित करू लागले आनंद व्यक्त मृदंगाच्या निनादे. तधी देवी ती युद्ध निपुण शूलशक्ती गदा मारून खडगादी आयुधे प्रहार करून मारित होती दैत्याते. तिने शेकडो महासुरांना धाडले वेगे मृत्युसदना, केले मूर्छित कित्येकांना भीषण घंटा नादाने. कित्येका ते पाश टाकून धराशाही केले खेचून तीक्ष्ण खडगे वार करून केले द्विभाग कित्येका. कित्येका ते गदा मारून केले जर्जर घेतले प्राण. जे मुसळाने ठोकिले सडकून रक्त ओकू लागले. शूलाघाते छाती फुटून कित्येक व्याकुळ पडले मरून. शरवर्षावे विदीर्ण होऊन गेले कित्येक काळमुखा. सेनाप्रमाणे आक्रमक महासूर ते देवपीडक देवी पुढती होऊन अगतिक प्राण सोडू लागले. ऐसी रणचंडिके पुढती चालेना कोणाची मस्ती.
जे आले ते मरणप्रांती गेले निघून तात्काळ. तिच्या शस्त्राघाते भीषण हात कोणाचे पडले तुटून, कोणी पडले कंठभंगून, कोणी मस्तक गमावले, कोणी मधोमध कापले गेले, कोणी कंबर मोडून पडले, कोणी छिन्न भिन्न कोसळले, मांड्या फुटूनी रणांगणी. त्या युद्धात क्षतिग्रस्त झाले दैत्य असंख्यात, कोणाचा एकच राहिलात, कोणा एक पाय एकच कोणाचा, कोणाचा एक डोळा गेला, कोणी मधोमध दुभंगला, दाणादाण झाली त्यावेळा गदारोळ माजला. रणमद्दाने मत्त जाहले ते दैत्य मस्तक तुटले, तरीही पुन्हा उठू लागले आयुधासह युद्धाते. अन्य कित्येक कबंधे तेद युद्धवाद्यांच्या निनादात गुंगोनी होती नाचत संग्रामाजी इस्ततः. तर कित्येक दैत्य सामर्थ्यवंत खडगशक्ती वृष्टीयुक्त थांब थांब असे म्हणत धावत होते क्षणोक्षणी. त्यांनी तियेसी ललकारता जाऊ लागले मृत्युपंथा, मस्तके तुटुनी धडे उरता पडू लागले रणांगणी. त्या महाभयंकर संग्रामात देवीकडून जे उद्ध्वस्त ते रथाश्वजगज दैत्य समस्त विखरून पडले सर्वत्र. त्या कारणे रणभूमीत चलनवलनही दुरापास्त झाला इतका रक्तपात की वाट पाहू लागले. जेवी दाहक अग्नीकडून तृणकाष्ठराशी जाती जळून, तेवी भगवती अंबिकेकडून असुर महासेना आटली. तिचा सिंहही क्रोधावेगात आपली आयाळ झटकत आणि प्रचंड गर्जना करीत मारित होता दैत्याते. त्या समयी देवी गणांनी महासुराते भिडुनी जे युद्ध केले रणांगणी तेने आश्चर्य सकलांना. तो त्यांचा प्रताप पाहुनी झाले संतुष्ट अमरगण, पुष्पवृष्टी स्वर्गातून करू लागले तयावरी. ओ. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यामधील महिषासुर सैन्यवध नावाचा दुसरा अध्याय पूर्ण झाला. श्री स्वामी समर्थ.